Yes yes good morning good morning. मला माहिती आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत होतात, है ना? Yes, good morning Aaradhya, good morning Swaraj, good morning Shah. Yes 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 yes, very good. Okay, हो मला माहिती आहे. येस टीचर, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघत होतो. ओके, बेसिकमध्ये काय सांगणार आहे तेच तर सांगणार आहे ना आता. बघा ना, आता मी कमेंट वाचत बसत नाही, बघा इकडे. ठीक आहे, चला काय आहे की आपण, मी काय म्हटलं होतं मागच्या वेळेस, जे म्हटलं होतं की मी तुमचा हा व्हिडिओ घेणार आहे कशाचा, की one two three four five six seven eight nine या हे जे नंबर आहेत ना खूप खूप इम्पॉर्टंट आहे बरं का, हे खूप खूप इम्पॉर्टंट आहेत, है ना. आता ते कसे इम्पॉर्टंट आहे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार नमस्कार सगळ्यांना, माझ्या MATHS गुरु कुमकुम या चॅनलमध्ये मी सगळ्यांचे हार्दिक स्वागत करते. मी प्राध्यापक कुसुम रेखाते. माझ्या या MATHS गुरु कुमकुम या चॅनलवर basic maths, त्याच्यानंतर तुमचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत फर्स्ट टू फिफ्थपर्यंत किंवा फर्स्ट टू एटपर्यंत जेही तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताना त्याच्याविषयीचे सगळे व्हिडिओ मी इथे घेणार आहे, इथे टॉपिक कव्हर करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या रिलेटिव्जला, आपल्या फॅमिलीजला आणि आपल्या मित्रांना शेअर करायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून ह्याचा फायदा मुलांना होईल. ठीक आहे, तर चला बघा आता वन टू नाईनमध्ये कसा खेळ आहे. आता वन टू नाईनचा झमेला कसा आहे म्हणजे काय करतात ते, सगळे एकमेकात गुंतलेले आहे. One two three four five six seven. आता याच्यामध्ये तुम्ही ॲडिशन करा. जर ॲडिशन केलं वन टू थ्री, सबट्रॅक्शनमध्ये सुद्धा आपण असं करूया, तीन असे हे काढूया, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, हे जे तीनही तुमचे जे ऑपरेशन आहेत ना, तीनही जे तुमच्या म्हणजे तीनही याच्यावर तुम्ही जे फंडामेंटल ऑपरेशन आहेत ना, हे हे सगळे आणि सगळं आहे ना, हा वन टू नाईनवर खेळ असतो बरं का. तुम्हाला खेळ खेळायला खूप आवडते की नाही? हां, मग खेळ खेळताना काय करायचं, आपल्या घरामध्ये ना आजी आजोबा असतील, बहीण भाऊ असतील, मम्मी पप्पा असतील. आता कसं आहे आजच्या या जगामध्ये मला माहिती आहे कोणालाच वेळ नाही आहे. मम्मी पप्पाला त्यांच्या ऑफिसमुळे वेळ नसेल, आजी आजोबांना त्यांचं पूजापाठ, त्याच्यानंतर त्यांना मोबाईल वगैरे बघायला वेळ नसेल, आणि समजा असला त्यांच्याकडे वर तर काय करायचं माहिती आहे का, थोडा अर्धा तास आहे ना त्यांना म्हणायचं की आजी माझ्यासोबत खेळ. आणि मग खेळताना काय करायचं आपण आहे ना, इंडोर गेम तर आपण नेहमीच खेळतो, तुम्ही चेस वगैरे तर खूप खेळताच बरं का, पण आपण हा पण गेम खेळायचा. कसा गेम खेळायचा माहिती आहे का? आजी आजोबाला पटकन विचारायचं, चला म्हणा मी तुम्हाला क्वेश्चन विचारणार आहे, तुम्ही पटकन एका सेकंदात मला आन्सर द्यायचा आहे. आणि ते क्वेश्चन कसे विचारायचं माहिती आहे का, की असे विचारायचे, वन प्लस टू पटकन थ्री, वन प्लस फोर आजी म्हणेल फाईव्ह, वन प्लस फाईव्ह आजी म्हणेल सिक्स, वन प्लस एट आजी म्हणेल नाईन, आहे की नाही? मग थ्री प्लस फोर आजोबा म्हणतील सेवन, मम्मी म्हणेल सेवन. म्हणजे असं तुम्हाला पटकन खेळ खेळता येते बरं का. पण तुम्ही मला टीचर हा काय बोरिंग खेळ सांगितला आहे तुम्ही, आणि ह्याचं काय करायचं आहे खेळ खेळून आम्ही वन टू थ्री असं आम्हाला पण येते ना, one one plus one one plus two, बरोबर आहे मुलांना, तुम्हाला येते वन प्लस वन किती होतात, वन प्लस टू किती होते, वन प्लस थ्री किती होते. पण असते काय माहिती आहे का की one plus two, two plus three, पहिले वनची ॲडिशन प्रत्येक नंबरसोबत करा, मग थ्रीची ॲडिशन प्रत्येक नंबरसोबत करा, टूची करा, फोरची करा, थ्रीची करा, फायची करा, सिक्सची करा, सेवनची करा, उलटे परत परत घुमून फिरून घुमून फिरून तेच ते तेच ते करा. का माहिती आहे का, त्याने तुमचं बेसिक पक्कं होतं. आणि हे बेसिक कशासाठी लागतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही ॲडिशनमध्ये आहे ना वन डिजिटची ॲडिशन करायला लागल्या की तुम्ही काय करता, वन तुम्हाला टीचर जेव्हा फर्स्ट स्टँडर्डमध्ये असताना तुम्ही, किंवा आता तर यू के जीपासूनच वन टू थ्रीची ॲडिशन सुरू झालेली आहे बरं का. मग तुम्हाला कसे सांगता टीचर, हां चला करा रे मुलांना थ्री प्लस टू किती होतात, मग तुम्ही करता one two three four five, teacher five, इथे किती लिहिता, फाईव्ह लिहिता, हा की नाही. हां, मग आता ही झाली तुमची वन डिजिटची ॲडिशन. ही काय झाली तुमची वन डिजिट, बरोबर आहे की नाही. ही तुमची वन डिजिटची ॲडिशन झाली. आता तुम्हाला नेक्स्ट स्टेपमध्ये काय सांगितलं जाते की हां चला मुलांना आता twenty four plus thirty four करा किंवा थर्टी फाईव्ह करा, म्हणजे आपण सगळे वेगवेगळे आकडे घेऊया. आता मग मला सांगा, मग तुम्ही डायरेक्ट ट्वेंटी फोरमध्ये थर्टी फाईव्ह ॲड करत बसता का? Twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight असं करत बसता का? थर्टी फाईव्हपर्यंत पोहोचणार का? नाही. मग तेव्हा आपल्याला काय शिकवलं जाते की युनिट प्लेसची डेज हे जे आहे ना हा युनिट प्लेस असतो आणि हा टेन्स प्लेस असतो. या युनिट प्लेसची ॲडिशन युनिट प्लेसमध्ये करा ना. आपण काय करतो, फोर प्लस फाईव्ह, आपण वन डिजिटमध्ये फोर प्लस फाईव्ह केलेलं असते की नाही? हां हां, मग करायचं नाईन. आत्ता तुम्ही जर मला माहिती आहे त्यातले काही विद्यार्थी म्हणत असेल आम्हाला हे येते, पण मी आताही प्रूव्ह करून दाखवते की हे अजूनही हा हे जे बेसिक आहे ना अजूनही खूप विद्यार्थ्यांना पटकन येत नाही, पटकन सांगता येत नाही. त्यांना जर म्हटलं आपण की चला करा रे एट प्लस नाईन, ते एट प्लस नाईन किती होतात ना हे करत बसतात. एट, एटच्या नंतर nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen होतात टीचर. एवढा वेळ लागतात. एवढा वेळ आपल्याकडे आहे का? नाही आहे ना. ते जर तुम्ही खेळ खेळता खेळता हे जर परत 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 रोज रोज रिपीट केलं ना, eight plus nine seventeen, eight plus nine seventeen, eight plus eight sixteen, seven plus eight fifteen असं जर पाठ केलं पटकन तोंडात येतं. मग त्यावेळेस आपल्याला इथे मदत होते. मग इथे तुमची वन डिजिट असू द्या, टू डिजिट असू द्या, थ्री डिजिट असू द्या, फोर डिजिट असू द्या, फाय डिजिट असू द्या, सिक्स डिजिट असू द्या, कितीही डिजिट आले तरी तुम्हाला हे सिंगल याचीच ॲडिशन करायची असते, बरोबर आहे. मग इथे झालं, आता बघा फोर प्लस नाईन किती झालं आपलं, फोर प्लस फाईव्ह किती झालं नाईन, आणि थ्री प्लस टू किती होतात फाईव्ह. ॲन्सर किती आला रे आपलं फिफ्टी नाईन. मग अशीच तुम्ही कितीही मोठी ॲडिशन, ही तर टू डिजिटची झाली ना, मग असंच तुम्ही three digit, four digit, five digit, six digit. मी आता एक नंबर लिहिते इथे बरं का, हा नंबर लिहिते आहे मी हा, आणि मला याच्यात ॲड करायचं आहे. मी याच्यात काय ॲड करणार आहे, मी ह्यामध्ये ॲड करणार आहे eight five three four nine two. आता बघा या नंबरमध्ये एवढे नंबर मोजत बसाल का तुम्ही आता? अजिबात नाही. इथे हे तुमचा काय आहे युनिट प्लेस, हा टेन्स प्लेस, हा हंड्रेड प्लेस, हा कोणता आहे थाउजंड प्लेस आहे, हा टी टी एच म्हणजे टेन थाउजंड आहे आणि हा लॅक आहे, बरोबर आहे. मग तुम्ही याच्यात काय करता, या दोघांची ॲडिशन करता. एट प्लस टू टेन, टेनचा झिरो लिहिता, one carry, nine plus nine eighteen, yes eighteen plus one nineteen, one carry, four plus four eight, eight plus one nine, three plus three six आणि four plus five nine, nine plus eight, nine plus eight सांगा, आत्ताच सांगितलं मी, very good seventeen. As it is लिहा. हे झालं तुमचं ॲडिशनचं ॲन्सर. किती वेळ लागला? काहीच वेळ लागला नाही आपल्याला, एका दो एका दोन तुमचं तीस सेकंदामध्ये हे ॲन्सर निघालेलं आहे, बरोबर आहे. अशी सेम ट्रिक याच्यावर आपण सबट्रॅक्शनची करतो, बरोबर आहे. मग सबट्रॅक्शनमध्ये आपण काय करतो, nine minus two, one digit असेल तर नाईनमधून काय करतो आपण टू काढतो, मग नाईनमधून टू गेले किती राहतात, सेवन राहतात, बरोबर आहे. सेम जशी ॲडिशनचा खेळ तुम्ही तुमच्या आजी आजोबा, मम्मी पप्पा आणि दादासोबत खेळला आहात ना, तसंच तुम्हाला सबट्रॅक्शनचा पण खेळ खेळायचा आहे. काय असतं, या वन टू नाईनमध्ये नंबर असतो, वन टू नाईनमध्येच खेळत राहा तुम्ही. वन टू नाईनमध्ये खेळत राहिलात तर तुमचं बिलकुल बेस जो आहे तो पक्का म्हणजे पक्का होतो, बरोबर आहे. आता इथे हे वन डिजिटचं आहे, कुठलीही करा तुम्ही वन डिजिटची. Four minus three one, five minus four one, three five minus three two, six minus three three, seven minus four three, seven minus four seven minus three four, seven minus two five, seven minus five two, seven minus one six, seven minus six one, seven seven minus seven zero, eight minus seven one. असे तुम्ही खेळू शकता ना या नंबरसोबत. आणि तसंच मी टू डिजिटची केली तर इथं thirty nine minus twenty four जर केलं मी तर थर्टी नाईनमधून ट्वेंटी फोर काढत बसणार आहे का मी आता? एवढा वेळ लांबा नाही काढणार ना. मग मी काय करणार, नाईन मायनस फोर किती होतात रे, पटकन सांगायचं five, very good. Three minus two किती होतात, हां टू. आता कसं आलं, टू होतात, हे वन होतात ना, हां कसे होतात वन, बरोबर आहे. चला नंतर समजलं की नाही? म्हणजे इथे पण आपण टू डिजिटमध्ये पण काय करत असतो की एका सिंगल डिजिटचीच हे करतो ना, युनिट युनिट प्लेसची युनिट प्लेससोबत सबट्रॅक्शन, टेन्स प्लेसची टेन्स प्लेससोबत सबट्रॅक्शन. तसंच इथे मी एखादा नंबर लिहिते. आता इथे आपण थोडा छोटा लिहूया, हरकत नाही, मोठाही लिहिला असता पण ते तुम्ही करून बघायचं आहे. बघा आता इथे नाईन एट सेवन. आता हे बॉरोचं आहे, असू द्या ना, बॉरोचं आहे तर, पण आपण काही डायरेक्ट मग बॉरोचं आहे तर थर्टी फोर मायनस सेवन करणार आहे का? No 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 no. इथे काय करणार आहे आपण, या फोरमधून सेवन जात नाही म्हणून इथे फोर्टीन घेणार आणि इथे टू, कारण यातला वन टेन आपण इकडे घेतला तर काय होतो फोर्टीन, मग इथे कमी होऊन जातो एकनी, मग इथे टूच राहतात, बरोबर आहे. मग टू मायनस एट होतात का? नाही, पहिले फोर्टीन मायनस सेवन करा रे, सेवन. आता टू मायनस एट होतात का? नाही होत, म्हणून आपण इथे काय करणार ट्वेल्व, बरोबर आहे, म्हणजे याच्यासमोर वन लावणार, पण इथला एक घेतला आपण वन टेन, हा इकडे घेतल्यामुळे इथे आपण थ्री घेणार. मग ट्वेल्व मायनस एट किती होतात? फोर. आता थ्री मायनस नाईन होते का? नाही होत. परत यामधून एक वन टेन इकडे घ्या आणि इथे थर्टीन करा. थर्टीन मायनस नाईन किती होतात सांगा? फोर. आणि इथे एट ॲज it is, बरोबर आहे. हे तुमचं सबट्रॅक्शन येते. पण काय केलं मी, एका एका डिजिटसोबतच केलं ना, सिंगल डिजिटसोबत. तसंच आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. मल्टिप्लिकेशनमध्ये पटकन जर सोम्याला हे सांगितलं फोर मल्टिप्लाइड बाय नाईन, सोम्या पटकन सांगते काय रे four multiplied by nine, teacher thirty six. Okay, पण सोम्याला म्हटलं सांग रे बाबू फोर्टीन मल्टिप्लाइड बाय नाईन किती होतात, सांगतच नाही टीचर, टेबलच लर्न नाही टीचर, लक्षातच नाही. नाईन फोर जा थर्टी सिक्स, मग करा नाईननी फोरला मल्टिप्लाय करा, नाईन सिक्स जा thirty six, six three, nine one जा nine, nine plus three twelve, one hundred twenty six, बरोबर आहे का? नऊ चौक छत्तीस, चार तीन, नऊ एक नऊ, नऊ तीन बारा. आता ही झाली वन डिजिटची. परत इथे जर मी असं केलं twenty eight multiplied by forty two, आत्ता कसं करणार टीचर? आता इथं ट्वेंटी एटचा टेबल एखाद्या पा पठ्ठ्याला येत असेल, पण मी जर इथं फिफ्टी एट घेतलं तर मग काय कला, मग काय करायचं, इथे टू मल्टिप्लाइड बाय पहिले टूनी फिफ्टी एटला मल्टिप्लाय करायचं, मग फाय फोरनी फिफ्टी एटला मल्टिप्लाय करायचं, मग टू मल्टिप्लाइड बाय एट किती होतात, two eight जा sixteen, one carry, two five जा ten, ten plus one eleven. मग आपण जेव्हा टू डिजिटची मल्टिप्लिकेशन करतो तेव्हा युनिट प्लेसची मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर युनिट प्लेसच्या खाली असा एक क्रॉस घेत असतो, आणि जेव्हा आपल्याला टेन्स प्लेसनी मल्टिप्लाय करायचं असतं तेव्हा टेन्स प्लेसपासून आपण आन्सर लिहायला सुरुवात करतो. मग फोर एट जा Four eight za thirty टूचा two, three carry, four five za twenty, twenty plus three twenty three. याची करायची तुम्हाला ॲडिशन. किती येते? थ्री, इथे येणार फोर, आता टू. मी काय डायरेक्ट लिहिली का रे याच्यात? हां, वन हंड्रेड सिक्स्टीनमध्ये two hundred thirty two add करत बसली का? नाही ना. मी काय केलं? Zero six plus zero six, one plus two three, one plus three four, two as it is. माझा ॲन्सर आलं two ह two thousand four hundred thirty six. Okay, म्हणजे खेळ जो आहे ना तो पूर्ण खेळ कशावर आहे? One two three four five six eight nine, one डिजिटवरच आहे. पूर्ण खेळ कशावर आहे तुमचा? वन डिजिटवर आहे. म्हणून हे one two three four five six eight ना नाईन जे आहेत ना, हे खूप इम्पॉर्टंट आहेत तुमच्यासाठी आणि याच्यावरच खेळायचं आहे तुम्हाला. काय करायचं माहिती आहे का? सिम्पल भाषेत सांगते तुम्हाला, एक जस्ट कॉमेडी म्हणून सांगते आहे ना. या वनचं सगळ्याशी लगीन लावायचं, टूचं सगळ्याशी लावा, थ्रीशी लावा, फोरचं लावा, एकमेकांना सगळ्यांना गु परत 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 हा त्याच्यात ॲड करा, तो त्याच्यात ॲड करा, ॲड करा, ॲड करा, सबट्रॅक्ट करा, अशी नेहमी मल्टिप्लिकेशनही करा. अशी प्रॅक्टिस तुम्ही रोज सुरू ठेवा. रोज दहा मिनटं, दहा मिनटाची प्रॅक्टिस केली ना, दहा मिनटंही नका करू रे तुम्ही, फक्त तीन तीन मिनटं एका एका ऑपरेशनला द्या, तीन मिनटं ॲडिशनला द्या, तीन मिनटं सबट्रॅक्शनला द्या आणि तीन मिनटं तुम्ही मल्टिप्लिकेशनला द्या. आणि नऊ मिनटं होतात ना, नऊ मिनटं. अरे नऊ मिनटं तर तुमच्या घरातले आजी आजोबा मम्मी पप्पा तुमच्यासाठी काढतीलच, बिलकुल काढणार ते. तेवढं त्यांना बोर करा, पकवा त्यांना जरासं थोडंसं, त्यांनाही त्यांच्या डोक्याला काम पाहिजे ना, बरोबर आहे नाही का? ते हे काम त्यांच्या डोक्याला द्या आणि हे तुम्ही विचारल्यामुळे हे तुमचं परफेक्शन होणार आहे. म्हणून वन टू नाईनमध्ये खेळताय ना. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या basic maths part थ्रीमध्ये. Okay, bye. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे हां हां आणि आपल्या मित्रांना पण पाठवायचं आहे.